पाहत आहात मातरम न्यूज मिरजेत शिवसेना शिंदेगड युवासेनावर खुनी हल्ला हल्ल्यात हॉटेल मालक आणि त्यांची पत्नी जखमी मिरजमध्ये आर्थिक आर्थिक देवाणघेवाणातून शिवसेना शिंदेगड सेना जिल्हा समन्वयक यांच्यावर खुनी हल्ला झाल्याची घटना काल रात्री घडली आहे यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे युवा सेनेचे पदाधिकारी मतीन काझी यांच्यासह हॉटेल मालक आणि त्यांची पत्नी देखील गंभीर जखमी झाली आहे मिरजेत रवींद्र येसुमाळे यांचं रस्सा नावाचं टाकडी रोड येथे हॉटेल आहे हॉटेल मालक आणि एका कामगाराचा आर्थिक देवाणघेवाणातून वाद सुरू होता या वादातून अमन गोदड सोहेल नदाब शंकर रिक्षावाला आणि शिव अतनीकर यांनी हॉटेलवर येत जोरदार राडा घातला यावेळी हॉटेल मालक रवींद्र येसुमाळी आणि त्यांची पत्नी वैशाली येसुमाळी यांच्यावर कोयत्याने हल्ला केला यावेळी शिवसेना शिंदे गटाचे युवासेना पदाधिकारी मतीन काझी यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला असता हल्लेखोराने मतीन काझी यांच्यावर देखील कोयत्याने हल्ला केला आहे यामध्ये मतीन काझीसह सह तिघे गंभीर जखमी झाले आहेत दरम्यान दोन गटात झालेल्या या हल्ल्यामुळे मिरजेत मध्यरात्री मोठ्या प्रमाणात जमाव देखील जमला होता परंतु पोलिसांनी लाठीमार करून जमावाला पांगवले जखमी झालेल्या तिघांवर रुग्णालयात उपचार सुरू असून हल्लेखोर मात्र पसार आहेत अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी मातरम न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा